नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की संघ शताब्दीवरचा हा दुसरा व्हिडिओ आहे आपला. संघ शताब्दीच्या निमित्ताने आपण पहिला व्हिडिओ परवा बनवला, तो थोडासा घाईघाईत बनवला, त्यामुळे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये राहून गेल्या. म्हणजे 1925 साली डॉक्टर हेडगेवारांनी तो संघ स्थापन केला. आणखीन त्याच्यानंतर त्याची वाटचाल आज 100 वर्ष झाली काल परवा त्याला, आणि या 100 वर्षामध्ये तो अतूट राहिला आहे वगैरे हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं बोललेलो आहोत. अजून ह्या याच्यावर विस्तृत आपण पुढे पण बोलणार आहोत. पण आजचा विषय म्हणजे असा आहे की संघाच्याबद्दलची जी काही हे जाते की संघ यांनी काय म्हणतात त्याला स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय भाग घेतला नाही. आता संघाने स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला नाही हा चर्चेचा विषय होऊ शकतो का? एक तर संघ स्थापना झाली ही 1925मध्ये, आणि तुम्ही असं कशावरनं लोकं म्हणतात की संघाने स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला नाही. संघाने स्वातंत्र्य लढ्यामध्ये, कारण एक तर संघ 1925 नंतर ज्या त्यांना फाईट काँग्रेसशी होती, कारण काँग्रेस महात्मा गांधी किंवा जवाहरलाल नेहरू ही जी लोकं होती, ही काँग्रेसची जी लोकं होती, ही काँग्रेसची लोकं कुठल्या दुसऱ्या कुठल्या संघटनेला वरती येऊ देत नव्हती. कारण त्यांना ते त्यांचं ब्रिटिशांचं बोटचेपे धोरण करून त्यांना दुसरं कोणाला वरती आणून द्यायचं नव्हतं. म्हणून त्यांनी काही मुसलमानांना साथ दिली. खिलाफत मुवमेंट, तुर्कीमध्ये खिलाफत मुवमेंट सुरू झाली, त्याचं गांधींनी इथे त्याचं समर्थन केलं, किंवा त्यांनी टर्कीच्या त्यावेळेसच्या बादशाला सांगितलं होतं की तुम्ही भारतावर किंवा याला आक्रमण करा आणि इंग्रजांना घालवा काय. पण ती स्थानिक त्यांनी भगतसिंगला वगैरे कधी वरती म्हणजे सोडवायचा प्रयत्न केला नाही. या अनेक गोष्टी म्हणजे ह्याच्यावर आपण वेगळ्या विस्तृत आपण गांधींवर एक आपण मालिका बनवायचं चाललेलं आहे, त्याच्यावर आपण 100% बोलू. पण आज संघाच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर 1925 साली संघ सुरू झाला. हेडगेवारांनी संघ सुरू केला. 1940मध्ये डॉक्टर हेडगेवार वारले. मग गुरुजींनी ते पुढे खूप मोठ्या प्रमाणावर वाढवला. तुम्ही आणि संघाने कुठे कुठे भाग घेतला स्वतंत्र लढ्यामध्ये वगैरे याच्यावर आपण पुढच्या या व्हिडिओमध्ये आपण सांगणारच आहोत. पण जेव्हा 1947 साली फाळणी झाल्यानंतर जेव्हा काय म्हणतात त्याला काश्मीरचा प्रश्न आला तेव्हा काश्मीरचे राजे महाराजा हरिसिंगशी बोलायला सरदार पटेलांनी कोणाला सांगितलं? तर सरदार पटेलांनी गोळवलकर गुरुजींना सांगितलं. का गोळवलकर गुरुजींना सांगितलं? कारण गोळवलकर गुरुजीचं काहीतरी स्थान असल्याशिवाय, संघाची काहीतरी ताकद असल्याशिवाय त्यांनी महाराजा हरिसिंगला सांगितलं का? महाराजा हरिसिंगांनी सुद्धा गोळवलकर गुरुजींना का एंटरटेन केलं? आणि कारण गोळवलकर गुरुजींची काहीतरी ताकद असल्याशिवाय त्यांनी एंटरटेन केलं का? म्हणजे जेव्हा संघ स्थापनेच्या वेळीस जेव्हा पहिल्यांदा सुरू झालं तेव्हा 12 लोकं माझ्या माहितीप्रमाणे त्या पहिल्या बैठकीला होती. आज जवळजवळ 1 कोटीच्या वर लोकांना संघाने शिक्षित केलेलं आहे. काय आणि स्वातंत्र्य लढ्या म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला? स्वातंत्र्य म्हणजे काँग्रेसनी स्वातंत्र्य लढा लढला असं आपण म्हणूयात आणि काँग्रेसमुळे आपण स्वातंत्र्य मिळालं असंही आपण म्हणूयात. 2 मिनटं आपण एक ग्राह्य धरून चालूयात. किंवा त्यांनी हे केलं, त्यांनी हे करून केलं, त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं. पण स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये काय काय आपण घालवलं? आपण आपला मोठा पाकिस्तानसारखा, पाकिस्तान आणि बांगलादेश हे जे दोन देश होते हे आपण घालवले. म्हणजे पाकिस्तान घालवलं, ईस्ट आणि वेस्ट पाकिस्तान हे घालवलं आपण. असंख्य हिंदूंची कत्तल झाली त्याच्यामध्ये, असंख्य हिंदूंची कत्तल झाली. 55 कोटी रुपये आपल्याला द्यावे लागले पाकिस्तानला. ह्या इतक्या सगळ्या क्लेशकारक गोष्टी झाल्या, आणखीन मग स्वातंत्र्य मिळालं आपण असं म्हणतो. मग गांधीजींनी हे स्वातंत्र्य का मिळवलं? आणि ह्याच फाळणीला संघाचा विरोध होता. संघ कधी, संघाची आजही तुम्ही एक बघा तर संघाचं विचारसरणी काय? अखंड हिंदुस्थान, अखंड हिंदुस्थान. मग अखंड हिंदुस्थानाची हे स्वप्न असणं किंवा अखंड हिंदुस्थान राहणं ही संघाची समजा त्यावेळेसपासूनची परिभाषा होती तर ती चुकीची आहे का? आणि या काँग्रेसी लोकांनी समजा म्हणजे आपण म्हटलं तर ते त्यांना स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, संघाने प्रयत्न केला नाही असंही तुम्ही म्हणाल 2 मिनटं आपण तेही मानू आपण, तसं नाही आहे. आपण त्याच्या पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये ह्या बाबतीत आपण 100% बोलणार आहोत. पण स्वातंत्र्याच्या लढ्यानंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसनी तुम्हाला काय दिलं आणि संघाने तुम्हाला काय दिलं? जेव्हा जेव्हा संघाने म्हणजे जेव्हा जेव्हा देशावर संकट आलेलं आहे किंवा नुसतंच देशावर नाही, कुठल्या छोट्या प्रदेशावर जरी संकट आलेलं आहे, त्या सगळ्या प्रदेशाच्या संकटावर मात करून तिथे पहिले पोचणारा कोण असेल तर तो संघ होता. 1947 साली घ्या किंवा 1962 साली घ्या, 1965 साली घ्या, 1971 साली घ्या काय, किंवा कारगिल लढाई घ्या किंवा गुजरातचा मोरवीचा काय म्हणतात त्याला, मोरवीचं धरण फुटलं ते घ्या, किंवा तुमच्या किल्लारीमध्ये वगैरे जेव्हा भूकंप झाला वगैरे त्यावेळीस हे घ्या, भूकंपामध्ये फक्त शरद पवारांचं नाव घेतलं जातं. वास्तविक कुठल्याही मोठ्या नॅचरल कॅलॅमिटीमध्ये सगळीकडे संघ पुढे असतो, काँग्रेस कुठेही पुढे नसतो. आणि जिथे जिथे काँग्रेस पुढे असतो तिथे भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणावर होतो, खूप मोठ्या प्रमाणावर होतो. आणि काँग्रेसने आपल्याला काय दिलं? काँग्रेसने आपल्याला भ्रष्टाचार दिला, भ्रष्टाचारी नेतृत्व दिलं, त्याच्यानंतर हिंदू द्वेष काँग्रेसने दिला, त्याच्यानंतर नुसताच हिंदू द्वेष नाही, मुसलमान लांगुल चलन काँग्रेसने केलं. आज काँग्रेसनी आजपर्यंत आज अयोध्येचं राम मंदिर बनायला एवढी वर्ष का लागली? 72, 73, 75 वर्ष का लागली 47 सालानंतर? आजही तुमची काय म्हणतात त्याला मथुरा, काशी ह्याचे वाद चालू आहेत, का चालू आहेत? आणि संघ समजा ह्याच्यावर काही करत असेल, हिंदूंवर काही करत असेल, म्हणून तुमचा संघाला द्वेष. इमर्जन्सी तुम्ही कायम कुठल्याही याच्यामध्ये संघावर 3 वेळा बंदी आली आणि जितक्या वेळा संघावर बंदी आली तितक्या वेळा संघ जास्ती मोठ्या प्रमाणावर फाफवला. पहिल्यांदा 47, 48 साली बंद झाली, दुसऱ्या वेळेस 77 साली बंदी झाली आणि तिसऱ्या वेळेस 92 साली बाबरी मशीद पाडल्यानंतर बंदी आली. पण आज राम मंदिर उभं आहे तर ते संघामुळे उभं आहे. हे एक आपण प्रकर्षाने लक्ष. आज हिंदूंची अस्मिता समजा असेल तर ती संघाची असेल. काय आज बाळासाहेब ठाकरे हिंदूंचं सगळ्यात मोठं काय म्हणतात त्याला बलस्थान म्हणेल मी. पण आज शिवसेनेची काय परिस्थिती झाली आहे? छगन भुजबळांनी एकदा शिवसेना फोडली, नारायण राणेंनी शिवसेना फोडली, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेनी शिवसेना फोडली. काय आणि ती का फोडली ही त्याला ती वेगळी कारणं असतील, पण ती फुट. आणि आज त्यांचं काय हे, आज बाळासाहेबांचे चिरंजीव काय करतायत? कारण ती घराणेशाही आहे. संघामध्ये घराणेशाही नाही आहे. काय संघामध्ये घराणेशाही नाही आहे. त्यामुळे स्वातंत्र्यामध्ये त्यांनी भाग घेतला नाही घेतला आपण नंतरचं बोलू, पण त्यांनी देशासाठी काय केलं आणि इतरांनी देशासाठी काय केलं, हे व्हिडिओ आपण संघावरच्या शताब्दीपूर्तीच्या संदर्भामध्ये असेच चालू ठेवणार आहोत. तुमच्याकडेही संघाबद्दलची काही माहिती असेल तर मला अवश्य माझ्या मेल IDवर पाठवा, मी त्याच्यावर नक्की बोलेल. आज एवढंच, धन्यवाद.